आज आपण बनवलेले हे डोसे बघा किती मस्त जाळीदार बनलेत आणि हे अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत आहेत. रंग तर ह्यांना अप्रतिम आलाय आणि त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त अर्ध्या तासात आपण हे वीस ते बावीस डोसे बनवून घेतलेत, एवढे झटपट होतात. डोशांसोबत आपण मस्त चटपटीत चटणीसुद्धा बनवून घेणार आहोत. सर्वात आधी आपण मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी पोहे घेऊयात. हे मी साधे पोहे घेतले, जे कांदे पोह्यांसाठी वापरतो तेच आहेत. तुमच्याकडे चिवड्याचे पातळ पोहे असले तर ते सुद्धा घेऊ शकता. आपल्याला हे पोहे चांगले धुवून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये दोन वेळा पाणी घेऊन पोहे स्वच्छ धुवून घेऊयात. आपण पोहे स्वच्छ धुवून त्यामधलं सगळं पाणी काढून टाकलंय. आता यामध्ये पोहे घेतलेल्या वाटीने एक वाटी रवा घेऊयात. रवा सुद्धा आपला नेहमीचा शिरा किंवा उपमा बनवतो तो जाड रवा आहे. बारीक रवा सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता पोहे आणि रवा घेतला त्याच वाटीने एक वाटी दही घेऊयात. तिन्ही साहित्यांचं म्हणजे पोहे, रवा, दही यांचं प्रमाण सारखंच घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेऊयात. आणि सेम त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेऊयात. ह्या वाटीने दही घेतलं होतं त्यामुळे पाणी पांढरं दिसतंय. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. रवा आणि पोहे आपल्याला छान भिजवून घ्यायचे आहेत. आपण हे सगळं छान मिक्स करून घेतलंय. आता ह्यावर झाकण ठेवून आपण हे पंधरा मिनिटं असंच ठेवूयात, म्हणजे रवा आणि पोहे छान मऊ होतील. तोपर्यंत आपण डोशांसोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी ओलं खोबरं घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेऊन ती ॲड केली. तिखट हिरव्या मिरच्या तीन घेतल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच एवढं आलं स्वच्छ धुवून कापून घेतलंय. सात ते आठ लसणीच्या पाकळ्या घेऊयात. एक टीस्पून जिरा घ्यायचा आहे. एक चमचा साखर घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. लिंबाचा रस आणि साखर वापरल्यामुळे चटणीला छान चटकदारपणा येतो. आता थोडंसं पाणी घेऊन आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण मस्त चटणी बनवून घेतली आहे, छान बारीक वाटली गेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात.
आता पोहे आणि रवा भिजवून पंधरा मिनिटं झाली आहेत. पोहे आणि रव्याने पाणी सगळं शोषून घेतलंय, त्यामुळे मिश्रण बघू शकता पहिल्यापेक्षा घट्ट झालंय. आपल्याला हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक वाटून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण एकत्र वाटता येणार नाही, आपण हे दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं योग्य प्रमाण घेऊन हे चांगलं वाटून घ्यायचं आहे. आपण दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहोत म्हणून दोन समान भाग करूयात. आता एका भागातलं मिश्रण भांड्यात घेऊयात. मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घेतल्यावर ह्यामध्ये सगळं साहित्य घेतलेल्या वाटीनेच पाव वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे. आता आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण मस्त वाटून घेतलंय. ह्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त पातळ नाहीये की जास्त घट्ट नाहीये. आता हे आपण एका भांड्यात ट्रान्सफर करूयात आणि शिल्लक राहिलेली दुसरी बॅच सुद्धा अशीच बारीक वाटून घेऊयात. आपण सगळं मिश्रण वाटून घेतलंय. आता ह्यामध्ये पाव चमचा एवढा खायचा सोडा ॲड करूयात. ह्याऐवजी इनोचा सुद्धा वापर करू शकता. आता हे सगळं आपल्याला अर्धा मिनिट चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा मिनिट फेटल्यावर मिश्रण छान हलकं होतं आणि डोशाला मस्त जाळी पडते. आपण आता हे छान फेटून घेतलंय, मिश्रण मस्त हलकं झालंय. आता याचे डोसे बनवून घेऊयात. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. गॅसवरती पॅन ठेवलाय, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि आता ह्यावर डोशाचं बॅटर घेऊयात. डोशाचं बॅटर पॅनवर पसरल्यावर आपल्याला ह्याला तेल तूप काहीच लावायचं नाहीये. आपण हे डोसे बिना तेल बिना तुपाचे बनवून घेतोय. तर साधारण अर्धा मिनिटातच डोशाला बघू शकता मस्त जाळी पडली आहे. आपल्याला मीडियम गॅसवरती हा dosa फक्त अर्धा ते पाऊण मिनिट एवढाच भाजून घ्यायचा आहे. पलटी करून भाजायची गरज नाहीये, कारण वरून सुद्धा छान भाजला गेलाय. हा dosa वरून अजिबात कच्चा राहत नाही. आता आपण हा dosa काढून घेऊयात. बाकीचे डोसे पण असेच बनवून घेऊयात. ह्यामध्ये आपण दही वापरल्यामुळे डोसे मस्त सुपर सॉफ्ट होतात, त्यामुळे तूप किंवा तेल वापरण्याची गरज नसते. हे बघा, आपण सगळे डोसे बनवून घेतलेत. जसे जाळीदार घावणे असतात अगदी सेम तसेच हे डोसे सुद्धा जाळीदार मऊ लुसलुशीत झालेत. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि रेसिपीबद्दलचं तुमचं मत कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा छान छान रेसिपीज तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. Thank you.